यांनी 7 वेगळ्या उद्योग पॉलिसीज पुढच्या 2-3 महिन्यात जाहीर होतील असं जाहीर केलेलं आहे आणि मला वाटतं त्यामध्ये ॲल्युमिनियम पॉलिसी सुद्धा असावी असं कदाचित आज ते जाहीर करतीलही. पण निश्चितपणे ॲल्युमिनियम क्षेत्र, टॉरल भारतचं हे जे स्वप्न आहे की ॲल्युमिनियम या धातूला एक वेगळी मान्यता आणि त्याचा उद्योग क्षेत्रामध्ये वाढता वापर, त्याचं दरडोई जे आपलं वापर आहे तोही वाढावा, हे स्वप्न साकार करण्यामध्ये आम्हाला वडील भावासारखे पाठीशी उभे राहिलेले टॉरल इंडियाला आणि
अशा प्लॅनच्या उद्घाटन.